शेवटच्या क्षणी माझ्या भावानं माझी वाट पाहिली असेल, हेच ते dhananjay deshmukhांचे शब्द खरं तर कोणत्याही माणसाचं काळीज चिरत जातात. माझे हातपाय तोडा पण मला माझ्या लेकरांसाठी जिवंत ठेवा, हे santosh deshmukhांचे शेवटचे शब्द. santosh deshmukhांची हत्या झाली, त्याच्यावरनं बरंच राजकारण झालं. उद्या santosh deshmukhांच्या हत्येचा बदला म्हणून न्याय सुद्धा मिळेल खरं आहे, मात्र dhananjay deshmukhांना भाऊ मिळेल का? santosh deshmukhांच्या लेकरांना एक बाप मिळेल का? खरं तर हेच ते प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. santosh deshmukhांची अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागचा विषय होता ती म्हणजे खंडणी प्रकरण. खंडणीसाठी santosh deshmukh मध्ये आले आणि या सगळ्या गोष्टीतनं वाद झाला. या वादाचा बदला घेण्यासाठी santosh deshmukhांचं अपहरण करण्यात आलं आणि अपहरण करून santosh deshmukhांना क्रूरपणे त्यांची हत्या सुद्धा करण्यात आली. एवढंच नाही तर ती हत्या करत असताना मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवरती 15-16 व्हिडिओ कॉल सुद्धा करण्यात आले. कसं मारलं जातंय हे सुद्धा खरं तर व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं गेलं. आणि या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला महाराष्ट्राला कळाल्या, 4 सीट मधले काही फोटो ज्या वेळेला बाहेर आले त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत होता. यातला एक फोटो खरं तर मी पाहिला असं dhananjay deshmukh सांगतात आणि तो फोटो पाहिल्यानंतर खरं तर मला पुढचे फोटो पाहू वाटले नाही. आणि हे सगळं पाहत असताना किंवा हे सगळे फोटो बाहेर आल्यानंतर शेवटच्या क्षणी माझ्या भावानं माझी वाट पाहिली असेल, मात्र मी तिथं पोहोचू शकलो नाही, मी माझ्या भावाला वाचवू शकलो नाही, अशा पद्धतीची dhananjay deshmukhांची जी भावना आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या माणसाचे हृदय खरं तर पिळवटून टाकणारी आहे. वाघासारखे दोन भावंड एकमेकांच्या सुखदुःखात खंबीरपणे उभं राहणारे हे भावंड, मात्र त्यातल्या एका भावाला गाठून मारण्यात आलं, त्याचा खून करण्यात आला. दुसऱ्या भावाची भावना काय असेल? आपल्या भावाला शेवटच्या क्षणी माझी आठवण झाली असेल, परंतु वाचवता मला आलं नाही, तिथपर्यंत पोहोचता आलं नाही आणि माझा भाऊ या जगात नाही, ही जी भावना आहे, ज्या वेळेला माणूस प्रत्यक्ष या भावनेचा अनुभव घ्यायला लागतो त्यावेळेला काळजाला चटका बसल्याशिवाय राहत नाही. santosh deshmukh हत्या प्रकरण घडलं, संपूर्ण महाराष्ट्राने या प्रकरणाला न्याय मिळावा यासाठी प्रयत्न देखील केले. उद्या कदाचित santosh deshmukhांच्या मारेकऱ्यांना फाशी होईल, मात्र dhananjay deshmukhांना त्यांचा भाऊ मिळेल का? एका कुटुंबातला करता धरता मसाजोगचा सरपंच असलेला santosh deshmukh पुन्हा नव्यानं जिवंत करता येईल का? तर या सगळ्या गोष्टीची उत्तरं नाही आहे.